आता किनारा मार्गावर तीन पोलीस चौक्या असणार आहेत. मुंबई महापालिकेचा सुरक्षेसाठी हा निर्णय, तर बाईक रेसिंगच्या घटना आणि सुरक्षेसाठी नवी उपाययोजना राबवली जाते. तर मरीन ड्राईव्ह ते वरळी वांद्रे वरळी सी लिंक पर्यंतचा विस्तार झालेला मुंबई सागरी किनारा मार्गाचे सर्व टप्पे खुले करण्यात आले आहेत. वाहन चालकांसाठी सध्या हा मार्ग सकाळी सात ते रात्री बारा असा सतरा तास खुला आहे आणि या मार्गावर कार बाईक रेसिंगच्या घटना आणि निर्माण झालेला सुरक्षेचा प्रश्न यामुळे सागरी किनारा मार्गावर तीन ठिकाणी पोलीस चौक्या करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबई पोलिसांची त्याला मंजुरीही मिळाल्याची माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
रस्त्यांवर अनेक ठिकाणी डांबरी पॅच टाकल्यामुळे याची बम्पी राईड झालेली आहे असं समाज माध्यमांवर आता व्हायरल होताना दिसून येत आहे. सर्व वाहन चालक जे आहेत ते आता रस्त्यांवर डांबरी पॅच पडल्यामुळे ही बम्पी राईड आहे का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आता आपण कोस्टल रोडवर आहोत आणि या ठिकाणी बघू शकतो मोठ्या संख्येने वाहनं जी आहेत प्रवास करताना या दि-, या ठिकाणी दिसून येत आहेत. अर्थातच कोस्टल रोड सुरू झाल्यापासून लाखो वाहनं जी आहेत याच्यावरनं प्रवास करत असतात. मुंबईकर आपले दोन ठिकाण जे आहेत याच रस्त्यावरनं गाठत असतात. मात्र आता कुठेतरी मुंबईकरांचा, अ, ब-, मुंबईकरांची अपेक्षाभंग झाल्याची समाज माध्यमांवर जी आहे नेटकऱ्यांकडनं टीका करण्यात येत आहे आणि अशी एक व्हिडिओ जी आहे हाजी अली दरम्यानची जी एक व्हिडिओ व्हायरल झाली आहे ज्यामध्ये गाड्या ज्या आहेत बम्पी राईडवर असल्यासारख्या दिसून येत आहेत. याआधी देखील सप्टेंबर महिन्यात कोस्टल रोडवर ब-, भेगा पडलेल्या होत्या आणि त्या भेगा लपवण्यासाठी सिमेंट कॉन्क्रिटीकरणचं अनावरण, अ, आवरण जे आहे पालिकेकडून लावण्यात आलं होतं. तेव्हा देखील कोस्टल रोडवर भेगा पडणार असतील असं पालिकेच्या शहरातील रस्त्यांवर खड्डे का पडणार नाहीत असा खोचक सवाल जो आहे तो नेटकऱ्यांनी केला होता. मात्र आता जे आहे नव्याने ही झालेली एक व्हायरल व्हिडिओ, त्यामुळे हे मुंबईचा कोस्टल रोड नाही तर मुंबईचा हा ब-, बम्पी राईड आहे का अशा पद्धतीची चर्चा जी आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. लाखो प्रवासी जे आहेत या रस्त्यावरनं प्रवास करत असतात. अनेक इंधनची बचत आणि अनेक सुखकर सोयी जरी असल्या आणि अनेक फायदेशीर हा प्रकल्प जरी असला तरी मात्र आता याला बम्पी राईड अशी उपमा जी आहे ती देण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.